भारताचा गृहमंत्री अमित शहा नावाचा डोकं नसलेला गृहमंत्री आहे. त्या गृहमंत्र्यांनी एकंदरच भारत देश हा जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि सर्वात मोठं लोकशाही देश म्हणून भारताकडं पाहिलं जातं आणि या देशाचा गृहमंत्री हा अक्कल नसलेला गृहमंत्री आहे. त्याला माहीत नाही की 21वं शतक चालेल. 21व्या शतकामध्ये माणसं चंद्रावर चाललेत, सूर्यावर चाललेत. आपण सुद्धा सूर्यावर जाण्याचा एक यशस्वी प्रयत्न केलेला आहे. असं असताना हा गृहमंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल असणारा द्वेष आणि गरळ ओकतो. या बाबासाहेबांवरती गरळ ओकत असताना त्याला माहीत नाही की सूर्यावर थुकल्यासारखं आहे. म्हणजे जर माणूस सूर्यावर थुकाय गेला तर त्यांची थुकी त्याच्याच अंगावरती पडते. अशा हा गृहमंत्र्यानं त्याचं वागणं केलेलं आहे आणि त्याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानं आज आंदोलन करतो आहे. आम्ही सांगू इच्छितो आहे भाजपवाल्यांना की तुमचा मनुवाद किती असेल ते आम्हाला माहिती नाही, परंतु जर आम्हाला देह सजला असेल, नटला असेल तर बाबासाहेबांच्यामुळे आणि त्यामुळं बाबासाहेबाचा अवमान अपमान आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे बाबासाहेबाचा अवमान अपमान करणाऱ्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि सर्व आघाडीच्या माध्यमातून 2च दिवसामध्ये अमित शहानं त्याच्या बेत्तल वक्त्याची माफी नाही मागितली तर आम्ही त्याचा तिरडीवरनं त्याची मिरवणूक करू आणि तिरडी मोर्चा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण आम्हाला माहिती आहे की सगळं जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणतं. आणि पूर्वी तर आपल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बाराक ओबामा म्हटले होते की जर बाबासाहेब आंबेडकर आमच्या इथं जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हणून संबोधलं असतं. आणि असं असताना जर फक्त आणि फक्त या भारतामधले मनुवादी आणि जातीवादी लोक जर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल गरळ ओकत असतील तर तुमचं सरकार कुठलंही असू द्या, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. लवकरात लवकर अमित शहानं माफी मागावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आक्रमकरित्या आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर करतील. आज आम्ही सुरुवात केलेली आहे. जिल्ह्या जिल्ह्यात हे निवेदन दिलं जाईल, तालुक्यात तालुक्यात निवेदन दिलं जाईल आणि 2 दिवसाने आम्ही पुनश्च तिरडी मोर्चा काढू आणि जोडे मारू आंदोलनाला सुरुवात करू, हा आमचा इशारा आहे.